माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गणपती जागर, गणपतीचे गाणे. आवडते गणेशाला, आवडते गणेशाला, आवडते दुर्वा छान. आवडते गणेशाला, आवडते गणेशाला, आवडते दुर्वा छान. आवडते दुर्वा छान. मोठे मोठे कान, इवले इवले डोळे. मोठे मोठे कान, इवले इवले डोळे. ओंजळी शोभते छान, ओंजळी शोभते छान. गणेशाला आवडते, गणेशाला आवडते, गणेशाला आवडते, आवडते दुर्वा छान. आवडते दुर्वा छान. आवडते गणेशाला, आवडते गणेशाला, आवडते दुर्वा छान. मोठे मोठे उदर ते सुंदर, मोठे मोठे उदर रूप ते सुंदर, मोठे मोठे उदर रूप ते सुंदर. डोक्यावर मुकुट छान, डोक्यावर मुकुट छान. गणेशाला आवडते, गणपतीला आवडते, आवडते दुर्वा छान, आवडते दुर्वा छान. गणपतीला आवडते, गणेशाला आवडते, आवडते दुर्वा छान, आवडते दुर्वा छान. पितांबर नेसती शेला मखमली, केसरीचा टिळा दिसतो छान. पितांबर नेसती शेला मखमली, केसरी टिळा छान, केसरी टिळा छान. गणेशाला आवडते, गणपतीला आवडते, आवडते दुर्वा छान, आवडते दुर्वा छान. गणेशाला आवडते, गणपतीला आवडते, आवडते दुर्वा छान, आवडते दुर्वा छान. गळा मोतीमाळा, हातात टाळा, गळ्यात मोतीमाळा, हातात टाळा. कानी कुंडल छान, कानी कुंडल छान. गणेशाला आवडते, गणपतीला आवडते, आवडते दुर्वा छान, आवडते दुर्वा छान. गणेशाला आवडते, गणपतीला आवडते, आवडते दुर्वा छान, आवडते दुर्वा छान. तू सुख करता, तू दुःख हरता, सर्व विद्येचा तुला मान. तू सुख करता, तू दुःख हरता, सर्व बहुविद्येचा मान, सर्व बहुविद्येचा मान. गणेशाला आवडते, गणपतीला आवडते, आवडते दुर्वा छान, आवडते दुर्वा छान.
गणेशाला आवडते, गणपतीला आवडते, आवडते दूर्वा छान, आवडते दूर्वा छान, आवडते दूर्वा छान. गणपतीचा पहिला मान, गणपतीचा पहिला मान. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती.